नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज मी दीपकराव येडके यांच्या हळदीच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हा प्लॉट पाहू शकतो, इकडे दाखवा. प्लॉट खूप चांगला बसलेला आहे, ग्रीनरी वगैरे चांगली आहे, पानाची रुंदी जाडी चांगली आहे, वाढ पण चांगली झालेली आहे, डेरेदार प्लॉट बसलेला आहे. परंतु शेतकरी बंधूंनो, बारकाईनं निरीक्षण केल्यास या सध्या जे पाऊस चालू आहे, हे पाऊस जास्त झाल्यामुळे जमिनीमध्ये मुळा कमकुवत होत चाललेले आहेत, डॅमेज होत चाललेले आहेत. तर मुळा या ठिकाणी बऱ्यापैकी डॅमेज व्हायला सुरुवात झालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट, याच्यामध्ये आपण इथं पाहिलं त्याच्यामध्ये निमॅटोडच्या गाठीला सुरुवात झालेली आहे. कुठे कुठे असं सूक्ष्म गाठी धरायला सुरुवात झालेली आहे. तर या निमॅटोडचं नियंत्रण करण्यासाठी वर्टिसिलियम क्लामायडोस्पोरियम हे प्रति एकर 2 किलो आणि त्यासाठी मुळाचा विकास होण्यासाठी मायकोरायझा 100 ग्राम या प्रमाणात जर आपण हळद पिकासाठी जर ड्रीपमधून सोडलं तर याचं एकतर निमॅटोडचं नियंत्रण होऊ शकते आणि दुसरी गोष्ट मुळाचा विकास चांगला होऊ शकते. त्यासाठी हे दोन मिक्स करून या सध्याच्या अवस्थेमध्ये वापरायला हरकत नाही. धन्यवाद.